संभाजीराजे यांना संगमेश्वरला पकडण्यात आलं अशी परिस्थिती आहे. संगमेश्वरवरती कशासाठी गेले याच्यावरती इतिहासकारांमध्ये वाद आहे. एक वाद हा आहे की त्यांचे असणारे मित्र आणि सल्लागार त्यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यांना वाचवण्यासाठी गेले असा एक वाद आहे. आणि दुसरा वाद असा आहे की पिराजी शिर्के नावाचे असणारे सुभेदार जे होते त्यांना असणारा धडा शिकवण्यासाठी गेले असा हा इतिहास आहे. पण ही वस्तुस्थिती आहे की त्यावेळेस संभाजी महाराज हे असणारे संगमेश्वर वरती होते. ही त्यांची असणारी एक गुप्त मोहीम होती असं मानायला हरकत नाही. रायगडवरनं खाली उतरून त्यांची ही माहिती औरंगजेबापर्यंत कशी पोचली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे असं त्या ठिकाणी मानतो. आणि मी त्यावेळेस मागच्याही माझ्या ह्याच्यामध्ये म्हणालो होतो की या देशामधले स्वतंत्र राज्य जे होते, राजांचे जे राज्य होते, हे जयचंद यांच्यामुळे असताना गेले अशी परिस्थिती आहे. औरंगजेबाने संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने, संभाजी राजेंना ज्या पद्धतीने असणारा देहदंड दिला तो निंदनीय आहे, त्याचा आम्ही असणारा निंदा करतो. परंतु त्यांना पकडून देणारे जे आहेत हेही त्याच्यातले असणारे महत्त्वाचे आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. गणूजी शिर्के यांचं आणि त्यांच्या वडिलांचं शिवाजी महाराजांचा एक करारनामा होता. गणूजीचे असणारे जे वडील आहेत पिलाजीराव शिर्के, हे सुद्धा एक वॉरियर होते. त्यांना कोकणामध्ये हरवलं होतं.
त्यांच्या नियमाप्रमाणे असणाऱ्या त्यांची सगळी जमीन जायदाद जी आहे ती शिवाजी महाराजांनी काढून घेतली होती. ती आर्मीमध्ये जॉईन झाल्यानंतर त्यांना असणारा जसा पगार मिळतो तसं सॅलरी त्या ठिकाणी देण्यात आली आणि हा शब्दही देण्यात आला त्या ठिकाणी की तुमच्या मुलाला मुलगा झाला तर तुमची जमीन त्या ठिकाणी परत दिल्या जाईल. परंतु दरम्यानच्या काळात शिवाजी महाराज वारले आणि संभाजी महाराज हे असताना सत्तेवरती आले. गणूजी शिर्के ह्यांना संभाजी महाराज हे असताना करारनामा पाळतील असं त्यांना विश्वास वाटला नाही किंवा त्यांनी, आणि असे इतिहासकार म्हणतात की रंगनाथ स्वामी यांनी ही बातमी औरंगजेबापर्यंत पोचवली की संभाजी महाराज हे फक्त 500 सैनिकाबरोबर संगमेश्वरवरती आहेत आणि औरंगजेबनी आपल्या असणाऱ्या फौजा त्या ठिकाणी पाठवून त्यांना असताना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांना कैदी केलं आहे. <clears throat> मुस्लिम राज्यांमध्ये आणि भारतामध्ये जे काही मुस्लिम राज्य आलं त्यांनी कतली निश्चितपणे केल्या, परंतु ज्या पद्धतीने असणाऱ्या संभाजी महाराजांची हत्या करण्यात आलेली आहे किंवा त्यांचा असणारा खून करण्यात आलेला आहे तो सूफी धर्माशी आणि मुस्लिम धर्माशी त्या ठिकाणी सहमत नाही किंवा पद्धत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. नाशिकचे कुणबी समाजाचे असणारे कडू हे जे लेखक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांचं असणारं जे पुस्तक आहे की औरंगजेबांची मनुवाच्या संदर्भात हत्या असं त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांनी असणारा एक उल्लेख केलेला आहे आणि तो महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की औरंगजेबाच्या सल्लागार समितीमध्ये हिंदू कायद्याच्या संदर्भात सल्ला देणारे आबा भटजी नावाचे असणारे व्यक्ती की ज्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्यांनी संभाजी महाराजांना शिक्षा कशी द्यावी असा तिथे असणारा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि तो उल्लेख करताना त्यांनी असं म्हटलंय की मनुस्मृतीप्रमाणे असताना त्यांना शिक्षा देण्यात यावी असा असणारा सल्ला या भटजींनी त्या ठिकाणी दिला आणि तो अंमलात आणलाय असं त्यांचा आरोप आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. फारसी इतिहासामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भारतीय इतिहासामध्ये जे जे स्वतंत्र राज्य उभं करायला निघाले होते त्या उभ्या करण्याच्या स्वतंत्र राज्यामध्ये जयचंद हे निर्माण झाले आणि या जयचंदानी इथे स्वतंत्र राज्य संपवलीत अशी असणारी परिस्थिती आहे. जे काही राजकारणासाठी आपल्याला ह्या ठिकाणी सांगितलं जाते ते अँटी मुस्लिम असा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, परंतु औरंगजेबाचा जेवढा आपण निषेध करतो तेवढाच निषेध इथे असणारा या जयचंदांचाही केला पाहिजे, हे आपण असणारा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे औरंगजेबांना पकडण्यामध्ये असणारा गणूजी शिर्के यांचा असणारा हात आहे आपल्याला असणारा दिसतोय. संभाजी महाराजांना असणारा त्या ठिकाणी मनुस्मृतीप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे असं जे आहे त्याच्यामध्ये आबा भटजी यांचं असणारं नाव त्या ठिकाणी असणारं येते. या दोघांना कंडेम न करते, ह्या दोघांना असणारं कंडेम न करता आपण असणारं फक्त औरंगजेबाला कंडेम करतोय. मला ते हे वस्तुस्थितीला धरून नाही आणि भारताच्या इतिहासामध्ये असे अनेक वेळा जयचंद निर्माण झालेत, यापुढे सुद्धा जयचंद होणार नाहीत ह्याची दक्षता या प्रकरणातून घेतली पाहिजे आणि ह्या जयचंदांचा सुद्धा आपण निषेध केला पाहिजे, हे सामान्य माणसांनी शिकलं पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, तुम्ही म्हणताय की औरंगजेबाचा निषेध झाला पाहिजे, मात्र म्हणजे तुमचा थेट काय आरोप आहे सर, त्याबद्दल जरा अजून.
ते मला त्याच्यामध्ये एकच दिसत होतं की जे नॅरेटिव्ह ह्या देशामध्ये नव्याने केल्या जात आहे, मुस्लिम आणि हिंदू हा डिव्हिजनचा जो भाग आहे, जैन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग आहे, ख्रिश्चन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग ह्या ठिकाणी केलेला आहे, त्या जुन्या राजांचं उदाहरण देऊन ही डिव्हिजन केल्या जाते अशी जी परिस्थिती आहे ती तशी नाही, ती वस्तुस्थिती नाही. यामध्ये असणारं मोगल बादशाहबरोबर इथे असणारा हिंदू भटजीसुद्धा होते अशी परिस्थिती आहे आणि त्यांचासुद्धा रोल आहे. इतिहासकारांनी हा रोल माझ्या अंदाजानं अधिक मोठ्या प्रमाणात केला पाहिजे की जेणेकरून पुन्हा जयचंद कोण येणार नाहीत आणि ह्या देशाचं स्वातंत्र्य जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.
संभाजीराजेंच्या हत्येमध्ये हिंदूंचा समावेश होता असं तुम्हाला म्हणायचं आहे?
सरळ आहे.
हिंदूंचा समावेश होता, मग तुम्ही औरंगजेबाच्या तिथं जे तुम्ही अभिवादन केलं त्याचंही तुम्ही अजून समर्थन करता?
मी असताना राजा म्हणून असताना त्याही वेळेस म्हणालो होतो की 54 वर्ष राज्य त्यांनी असताना केलं, त्यांनी असताना सुफी परंपरा ही असणारी जपली आणि जशा चांगल्या आणि वाईट बाजू आहेत, चांगल्या बाजूंचं असताना आपण गुणगान घातलं पाहिजे, वाईट बाजू जे आहेत ते आपण असताना सोडल्या पाहिजेत, कारण का पुढच्या पिढीला आपण असताना काय देणार आहोत हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. आणि सुफिझमच्या माध्यमातून आपण एवढं तरी असताना कबूल केलं पाहिजे की मिडल ईस्टमध्ये भारतामध्ये सगळ्यात मुस्लिम पॉप्युलेशन असूनही या सुफिझममुळे तिथल्या मिलिटंट ग्रुपशी कोणीही गेलं नाहीत, 10-12 माणसं सोडल्याशिवाय, हे मला वाटतं जगाने असताना कबूल केलेलं आहे आणि ते आपण असताना कबूल केलं पाहिजे की इथला असणारा मुसलमानांना कडवटपणा, हिंदूंचा सुद्धा कडवटपणा असं उभं करण्याचं जे चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे असं मला वाटतं.
आपण आबाजी भटजी सांगितलं, पहिले तर ते ब्राह्मण होते का? आणि
मी कुठल्याही माणसाच्या जातीचा उल्लेख अजिबात करणार नाही, ती व्यक्ती म्हणून होती. का का जसं औरंगजेबकडे असणारा काही समाजातली माणसं होती, तशी असणारी शिवाजी महाराजांकडे सुद्धा त्या माणसाची होती. कृपा करून मी असणारा विनंती करणार आहे सगळ्यांना की माणसं माणसं म्हणून बघा, त्याचं जात म्हणून बघू नका.
पण तुम्ही आजही मग त्याचं समर्थन करता काय की तुम्ही औरंगजेबाच्या समाधीला जे अभिवादन केलं त्याचं तुम्ही
अभिवादन केलेलं म्हणजे त्याच्यावरती कबरीवरती असताना फुलं चढवली आहेत.
काय उद्दिष्ट होतं की तेव्हा औरंगजेबाच्या कबरीवर जाण्याचं?
याचं कारण असं आहे की जे जे चुकीचं नॅरेटिव्ह चाललेलं आहे या देशामध्ये आणि हिंदू मुस्लिम दंगली करण्याचा असणारा जो भेद होता तो मला असणारा बाहेर काढायचा होता, थांबवायचा होता. आणि मी असं म्हणतो की माझ्या त्या सगळ्या प्रयत्नाला यश आलं आणि औरंगजेबच्या निमित्ताने जी दंगल होणार होती ती थांबली आहे.
आता तुम्ही उद्धवजीसोबत आहात, उद्धवजी एकीकडे त्यांची वेगळी भूमिका मांडतायत, तुमची पोझिशन
ते मला वाटतं तुम्ही असं उद्धवजींचं स्टेटमेंट जर बघितलं असेल तर त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि माझ्या स्टेटमेंटमध्ये फार फरक नाही आहे. त्यांनी असं म्हटलं आमच्या पक्षाची भूमिका त्यांच्या पक्षाची भूमिका ही कुठे क्लॅश होत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांचं.
आणि मी असं आम्ही तेच म्हणतो त्याच्यामध्ये की बा धार्मिक तऱ्हेचे लढे जे उभे केले जात आहेत, एका धार्मिक समूहाला दुसऱ्या धार्मिक समूहाशी जे लढवण्याचा आणि भिडवण्याचा जो भाग चाललेला आहे तो थांबला पाहिजे, हे आम्ही असताना त्या ठिकाणी मानतो.
सर, महाराष्ट्रामध्ये BRS हा पक्ष आक्रमकपणे आपली मोर्चेबांधणी करतोय. आज मुख्यमंत्री सगळ्या तिथल्या खासदारांचा ताफा घेऊन पोहोचतायत पंढरपूरमध्ये. एक तिसरा पर्याय उभा राहतो महाराष्ट्राच्या राजकारणात असं वाटतंय?
BRSच्या निमित्ताने त्यांनी तर जाहीर केलेलं आहे की मी इलेक्शन लढणार, त्याच्यामुळे तिसरा पर्याय उभा राहिला असं गृहीत धरायला हरकत आहे.
पण मागच्या वेळी वंचित एक मोठ्या प्रमाणामध्ये समोर आलेलं होतं. आता BRS नेमकी कोणाची जागा घेईल असं वाटतंय?
ते डिपेंड्स माझ्या अंदाजानं अलायन्स कशा पद्धतीने होतं आहे त्याच्यावरती डिपेंडेबल आहे. ठेकेदाराची वृत्ती जी काँग्रेस आणि NCPमध्ये आलेली आहे ती ठेकेदाराची असणारी वृत्ती त्यांनी असणारं सोडली पाहिजे आणि BJPच्या विरोधामध्ये जे जे आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा पक्ष का आला, तो पक्ष का आला, तो पक्ष का आला, पक्ष आला का याचा तुम्ही निश्चितपणे शोध करा, पण तो पक्ष आल्यानंतर लोक त्याच्या पाठीमागे आहेत की नाही हे असताना बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. आणि लोक त्यांच्या पाठीमागे असतील आणि तो पक्ष BJPच्या विरोधात असेल, RSSच्या विरोधात असेल तर मग समझोता करायला हरकत नाही.
तर याला जोडून एक प्रश्न आहे, भाजपची बी टीम आहे ती असं संजय राऊत म्हणतायत, BRS.
कोणाला मी म्हणून म्हटलं ना की ते जर त्यांच्या राज्यामध्ये BJPच्या विरोधात लढतायत, हे जे लेबलिंग चालण्याचा जो भाग आहे ना तो कृपा करून सगळ्यांनी थांबवावा. तो राजकारणामध्ये फार मदत करत नाही, उलट आपल्याला संपवतो अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षांचं एकजूट झालं पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस तो विरोधी पक्ष जर रुलिंग पार्टीच्या विरोधात असेल तर तो आपला मित्र असला पाहिजे, पॉलिटिकल मित्र असला पाहिजे.
महाराष्ट्रात एकजुटीसाठी BRS महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावं असे आपली काही
ते मीच महाविकास आघाडीमध्ये नाही तर त्याला सर वंचितच महाविकास आघाडीमध्ये नाही तर मी BRSचे प्रयत्न आम्ही काय करणार त्याच्यामध्ये?
नाही, पण एकास एक अशी लढत व्हावी असं जर चित्र तयार होणार नसेल तर त्यात BRS महाविकास आघाडीसोबत लढावं असं आपल्याला वाटतंय?
ते एकास एक होईल की ट्रायंग्युलर होईल हे मला वाटतं पटनामध्ये झालेल्या मीटिंगवरती अवलंबून राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
पण पाटणामध्ये जी मिटिंग झाली होती त्यामध्ये 2-3 पक्षांचा, 4 पक्षांचा उल्लेख पण करण्यात आला होता. महायुती असेल, आता BRS असेल, तुमच्या पण पक्षाचा उल्लेख करण्यात आला होता. कुठेतरी त्यांना भीती वाटते की विरोधकांची एकीला नुकसान करणारे आहेत हे पक्ष, धोकादायक आहे.
आता त्यांचं ते जर मत असेल आणि तर मग असं त्या ज्यांची ज्यांची भूमिका आहे ती घेऊन आपल्याला इलेक्शन लढतील.
सर, कबरी पण
अविश्वास तुमच्यावर अविश्वास दाखवला जातोय
आता अविश्वास दाखवणाऱ्याने अविश्वास दाखवावा, लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला तर that is more important.
Uddhav ठाकरेंशी तुमचं काय?
आम्हाला असं असे प्रश्न असे की आम्हाला सर लोकांनी पाठिंबा दिला, मतं दिली, आम्ही असं म्हणतो की आमची भूमिका बरोबर आहे.
आपण जी औरंगजेबाबद्दलची भूमिका मांडलेली आहे त्याला उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा
ते मी इतिहास जो आहे तो लोकांसमोर मांडलेला आहे आणि मी इतिहास मांडत असताना हेही आवाहन केलेलं आहे की इतिहासकारांनी ह्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत त्या लोकांना सांगाव्यात.
पण ह्याला जोडून हा प्रश्न आहे, तुम्ही कबरीवर जाऊन फुलं वाहिली, आतापर्यंत त्या कबरीवर सर कोण गेलेलं आहे याचं काही तुमच्याकडे माहिती आहे? राजकीय नेते किंवा ऐतिहासिक
बरेच जण गेलेले आहेत, बरेच राजकीय नेते गेले.
नावं सर?
नाही, नावं आता यादी नाही, ती डायरी आणून देतो तुम्हाला, कोण व्हिजिटर्स कोण कोण गेले ते
त्या डायरीमध्ये व्हिजिटर्स लोकांमध्ये काही उल्लेखनीय नावं आहेत.
आता तुम्ही शोधा ना त्याला प्लीज.
तुम्ही आत्ता म्हणत होते की त्याच्यामध्ये हिंदू होते, या अगोदर फक्त मुस्लिम लोकांनी संभाजीराजे यांना मारलं असं समजलं. आता तुम्ही हिंदू लोकांची नावं सांगितली.
आता मी तुम्हाला असणारं जेमिनी कडू यांनी लिहिलेलं पुस्तक हे मी आपल्याला असणारं मेल त्याची पानं त्याच्यातली असणारी मेल केलेली आहेत. जेमिनी कडू हे असणारं महाराष्ट्रातलं एक नावाजलेलं नाव आहे, लेखक आणि इतिहासकार म्हणून त्यांचं असणारं नाव आहे आणि त्यांनी लिहिलेलं असणाऱ्या पुस्तकामध्ये आहे, त्यांनी फारसी इतिहासाचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे असणारा इतिहास जसा आहे तसा तो स्वीकारला पाहिजे. कुठला तरी पक्षाला कुठली तरी भूमिका सूट होते म्हणून तो प्रचार करतोय, त्याला विश्वास ठेवू नये एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
पण तिथं कोणीही सामान्य माणूस जाणं वेगळं आणि एखाद्या राजकीय पक्षाचा नेता जाणं तिथं यामध्ये वेगळेपण याच्यासाठी असतं की संभाजीराजेंची ज्यांनी हत्या केली त्याच्या कबरीवर जाणं.
हो, पण प्रश्न असा आहे की हत्या केली त्याच्याच बरोबर असणारा हत्या करणाऱ्याची तुम्ही हे करताय, पण त्याला पकडून देणारा आणि त्याला शिक्षा कशी होणार याचा तुम्ही निषेध करत नाही आहात. आणि तेच खरे माझ्या अंदाजाने इथले असणारे जयचंद आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. या जयचंदानेच या देशाला असणारा पूर्णपणे गुलाम केलेला आहे अशी परिस्थिती आहे.
पण तुम्ही त्या कबरीवर जाताय की माहिती राज्यासमोर मांडू शकत होता.
असे प्रत्येकाची स्ट्रॅटेजी असते काही गोष्टी करण्याच्या.
काय फलित होतं?
फलित दंगल थांबवली आम्ही. आज असणारा औरंगजेबाचा इश्यू हा लोकांसमोर खऱ्या प्रॉस्पेक्टिव्हमध्ये आला अशी परिस्थिती आहे की औरंगजेबाने आदेश काय काढावे आणि आदेश कोणी काढायला सांगितले त्याचं नावं असणारं त्या ठिकाणी जेमिनी कडू यांच्या पुस्तकामध्ये आहे. त्यांना पकडून देणारं जे कोण आहे, फितूर झाल्याचं जे आहे आणि औरंगजेबपर्यंत कोणी पोचवली बातमी त्याच्यातली असणारी त्यांनी माहिती दिलेली आहे. आता ती देणारे मुस्लिम नाही आहेत, ते राज्यकर्ते होते असं मी त्या ठिकाणी धरतोय. त्याच्यामुळे असणारं राज्यकर्त्याला जात धर्म हा नसतो अशी परिस्थिती.
हा पुतळा लावताना तुम्ही म्हणताय, परंतु तुम्ही तिथं जाणं म्हणजेच की औरंगजेबचं जे कृत्य होतं त्याला कुठेतरी पाठबळ देणारा, समर्थन करणारा असा मेसेज पण एक पसरला गेला.
असे कृत्य करायला प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये राजेशाहीच्या ह्याच्यामध्ये आदिलशाहीला सुद्धा त्यांनी असताना मारून टाकलेला आहे जिंकल्यानंतर, बिजापूरच्या राजालाही त्यांनी मारून टाकलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये. फक्त क्रूरतेचा हा प्रश्न जो आहे हा शोधण्याचा विषय आहे. माझं म्हणणं असं आहे की औरंगजेबाने स्वतःच्या भावालाही मारलेली आहेत,
तर
पण त्यांनी असणारा भावाला मारताना क्रूरता दाखवलेली नाही आहे. शिवाजी महाराजांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असताना क्रूरता तिथे दाखवलेली नाही आहे, पण संभाजी महाराजांच्या संदर्भातला असणारा क्रूरता आपल्याला डोळ्यासमोर आहे, इतिहासासमोर आहे. त्याला करायला लावली, कोणी करायला लावली, का करायला लावली, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपण जे फुलं वाहण्याची कृती केली आणि त्याच्या समर्थनार्थ आपण एक जाहीर करताय,
सरळ आहे मी असं या
बऱ्याच फलित काय आहे?
देशातला इतिहास असा आहे की औरंगजेबाने इतिहासाला 54 वर्ष राज्य केली, हा इतिहास तुम्ही नाकारू शकत नाही. तो असणारा सुफी म्हणूनच गेला हेही तुम्ही नाकारता येत नाही. या सुफिझममुळेच असणारं जे काही मिडल ईस्ट या देशांमध्ये आपल्याला असणारा उग्रवादी उठाव आपल्याला असणारा दिसतोय तो भारतामध्ये आपल्याला दिसत नाही. किंवा काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण असणाऱ्या स्वीकारल्या पाहिजेत, हे माझं म्हणणं आहे.
याचं राजकीय फलित काय अपेक्षित आहे?
कोणाचं मी कधीच कुठल्या गोष्टीचं राजकीय फलित बघत नसतो. मी सामान्य माणूस शांततेने जगला पाहिजे एवढंच फक्त बघत असतो.
आता हे
पण त्यानंतर बॅनर लागलेले आहेत रस्त्या रस्त्यावर, म्हणजे उद्धवजींचे आणि तुमचे फोटोमध्ये औरंगजेब.
हो, आता त्यांनी औरंगजेब बरोबर असणारं गणोजी शिर्के यांचाही फोटो लावावा आणि त्याच्याच बरोबर त्यांनी असणारं आबा भटजी यांचाही फोटो लावावा.
पण ह्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत शांततेत जात आहे असं चित्र तयार.
असं त्यांना वाटत नाही ना. उलट त्यांना असं वाटतंय की बा शांतता करण्यामध्ये असताना माझा पुढाकार आहे.
आता तुम्ही दिलेल्या माहितीनंतर पुन्हा एकदा वाद निर्माण होईल, पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम होईल असं वाटत नाही तुम्हाला?
अजिबात वाटत नाही आहे मला. याचं आता असणारं जे आहे की दूध का दूध पाणी का पाणी असं मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे तो एक साईड नॅरेटिव्ह होता की बा औरंगजेबाने अमुक अमुक मारलं, औरंगजेबाने मारलं, ही वस्तुस्थिती आहे, त्याची निंदा सगळेजण आपण करतो. पण ते करण्यामध्ये कोण कृत्य करण्यामध्ये आणि कशासाठी आहे हा शोध घेतला पाहिजे ना. पुन्हा तिथे असणारं उरलेल्या सगळ्या राजांची कत्तल असणारा औरंगजेब करतात, त्यांचे हाल होत नाहीत पण संभाजीचे हाल होतात, याचं कारण का?
तुम्ही ज्या पुस्तकात रेफरन्स दिलेला आहे ते किती ऑथेंटिक आहे, म्हणजे की ते इतिहासकार आहेत का जेमिनी कडू?
हे सर शोध. जेमिनी कडू हे इतिहासकार आहेत. दुर्दैवाने त्यांचं असणारं हे पुस्तक बाहेर पडल्यानंतर असणारं ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यांनी दिलेल्या ह्या लीडवरती इतर इतिहासकारांनी आता संशोधन करावं अशी माझी विनंती आहे.